चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पशुधन पर्यवेक्षक चे तांत्रिक पेपर घेतोय. आलेले प्रश्न या ठिकाणी आपले बघणं चालू आहे आणि आगामी काळामध्ये पशुधन पर्यवेक्षकची मोठी जाहिरात झेडपी अंतर्गतची येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने ही सुरुवात आहे. Abhyas Katta नावाच्या ऍप्लिकेशनवर नवीन बॅच लॉन्च केली आहे. बरेचसे विद्यार्थ्यांचे मेसेज होते, कॉल्स होते, त्यामुळे ती लॉन्च करावी लागली आणि त्याचा भाग म्हणून या ठिकाणी मी तांत्रिक कव्हर करतोय. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके याची बेसिकचे लेक्चर सगळे तुमच्या बॅचमध्ये मी ऍड केलेले आहेत. त्याच्यात अजून काही ऍड होतील, प्रश्नसंच सुद्धा त्याचे ऍड केलेले आहे, अजून काही ऍड होतील, काही लाईव्ह सेशन होतील, काही रेकॉर्डेड होतील. मात्र ही जी बॅच आहे ही तुम्हाला पूर्ण तुमचं सिलेबस कव्हर करणारी बॅच असणार आहे. तांत्रिकचे सुद्धा खूप सारे लेक्चर मी या ठिकाणी टाकणार आहे आणि मी मॅक्झिमम त्याच्यावर फोकस करतोय. प्रवेश सुरू आहे, तांत्रिक असणार आहे, सगळा न्यू सिलेबस कव्हर करणार आहोत. झालेले papers, notes, live session, recorded session अशा पद्धतीने या बॅचचं स्वरूप असणार आहे. तुम्हाला कालावधी 4 महिने, 6 महिने, 8 महिने काय असेल तो बॅच त्या ठिकाणी ॲपवर जाऊन बघावा लागेल आणि कालावधी चूज करून त्या ठिकाणी ऍडमिशन घेता येईल. हा बघा, ऍडमिशन संदर्भात काही माहिती विचारायची असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. प्रश्न आहे, मेंढीच्या लेंडी खतामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण गाई बैलाच्या शेणखताच्या तुलनेमध्ये कितपट असतं? बघा, मेंढीचा आणि गाय बैलाच्या याचा, मेंढीचा असतं लेंडी खत आणि गाय बैलाचं असतं शेणखत, यांच्यामध्ये जे फॉस्फरस आणि पोटॅश आहे याची तुलना करायची सांगितलेली आहे. सारखेच, दुप्पट, तिप्पट, चौपट. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता जे गाईचं आणि बैलाचं जे शेणखत आहे त्याच्या तुलनेमध्ये मेंढीचं खत भारी असतं, ते बरंचसं महाग भेटतं. ते महाग का भेटतं? कारण त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण हे दुप्पट आहे, दुप्पट आहे. हा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे. तुम्ही जर शेतकऱ्यांची मुलं असाल तर तुम्हाला ही आयडिया असू शकते. आपण बघा, गावाकडे शेतामध्ये मेंढ्या बसवल्या जातात, मेंढपाळ येतात तेव्हा मेंढ्या शेतामध्ये आपण बसवू देतो, कारण त्याचं जे शेत खत, लेंडी खत असतं त्याच्यामुळे खूप चांगला त्या ठिकाणी माल येतो असं आपण म्हणतो, पीक येतं असं म्हणतो. सर्वसाधारणपणे अंगभूत पाण्याचं प्रमाण दुधामध्ये किती असतं? एक जनरल म्हणजे आपण म्हणतो दुधात पाणी टाकलं, आधीच त्याच्यामध्ये पाणी असतं, किती पाणी असतं? एक अंगभूत प्रमाण म्हटलेलं आहे 30 ते 40%, 70 ते 80%, 80 ते 90%, 85 ते 97% अंगभूताचे त्याच्यामध्ये पाणी. ते कोणतंही दूध असू द्या, ते जवळपास 80 ते 90% पाणी ऑलरेडीच असतं. 10% ते 20% पर्यंत फॅट किंवा इतर घटक त्याच्यात असतात. आणि ते पाणी टाकलं, आणखी आपण वरून पाणी टाकलं समजा, तर ते आणखीच त्या ठिकाणी कमी होत जातं. कोणतं जनावर आहे जे रवंतच करत नाही? तुम्ही बैल गाय रवंत करताना पाहिलंय का? हा, गाय, मेंढी, शेळी, डुक्कर रवंथ न करणारा प्राणी. 3 नंबरचा प्रश्न आहे. बघा, गाय तर रवंथ करते, मेंढी ही करते, शेळी सुद्धा करते. हे तिन्ही प्राणी आपण जनरल बघितलेलेच असतात. डुक्कर नाही, डुक्कर रवंथ करत नाही. पुढे मांसासाठी पोसलेल्या कोंबडीला आम्ही काय म्हणतोय बघा, एक मांसासाठीची कोंबडी आणि दुसरी अंडे देणारी कोंबडी. अंड्यासाठीची प्रसिद्ध जात कोणती असा एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. इथे मांसासाठी विचारलाय, पुलेट, ग्रोअर, ब्रॉयलर, लेअर. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि आपण एक जनरल म्हणतो बघा, ब्रॉयलर किंवा बॉयलर असं म्हणतो आपण जनरल गावाकडे बॉयलर असं म्हटलं तर ब्रॉयलर असा तो शब्द आहे. कर्नाटक राज्यामध्ये आढळणारा या जातीचा बैल ताकदवान गणला जातो. बघा कोणता बैल कर्नाटकमधला, गीर, अमृत महान, थरपारकर, लाल सिंधी. याच्यात काही ऑप्शन कट करता येतात थोडा अभ्यास असेल तर. 5 नंबरचा प्रश्न आहे बघा, गीर म्हटलं की आपल्याला माहिती आहे की राजस्थान वगैरे गुजरात तो भाग तिकडच्या पट्ट्यात आहे. लाल सिंधी म्हटलं की थोडंसं पंजाब वगैरे तो पट्टा उत्तर भारतामधला येतो. थरपारकर की अमृत महाल, बस हे दोन ऑप्शन असतात. कर्नाटक आहे, अमृत महाल नावाचा हा जो बैल आहे, जातीचा बैल, हा ताकदवान आहे. शेतीसाठी वगैरे त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने करता येतो. पुढे जातोय मी, लॅक्टोमीटर हे उपकरण कशासाठी, हा प्रश्न आधीच्या याच्यात सुद्धा झाला होता, वेगळ्या पद्धतीने विचारला होता आणि हे चुकत नाही. लॅक्टोजचं प्रमाण, दुधाची घनता, वक्रीभवन गुणांक, दुधातील स्निग्धांश मोजायचंय. तरी फसवणारे ऑप्शन फसवणारे हे म्हणजे माहीत जरी असलं तरी अजून बघा, काही वाटेल दुधातलं स्निग्धांश मोजायचंय, काही वाटेल लॅक्टोजचं प्रमाण मोजायचंय, हे तर तुम्ही पहिले कट करणार, पण दुधाची घनता मोजण्यासाठी आहे. लॅक्टोमीटर हे दुधाची घनता मोजण्यासाठी वापरल्या जातं, लक्षात ठेवावं लागेल. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, गाईच्या दुधाला जो पिवळा रंग प्राप्त होतो तो त्यातील कोणत्या विद्राव्य रंगद्रव्यामुळे होतोय? पिवळसर रंग गाईच्या दुधाला प्राप्त होणारा कोणतं विद्राव्य रंगद्रव्य आहे ज्याच्यामुळे तो प्राप्त होतोय? झॅन्थोफिल्स, रिबोफ्लेविन, कॅरोटीन यापैकी एकही नाही. गाईचं दूध थोडंसं पिवळसर असतं, कशामुळे असतं? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. गाईचा रंग, दुधाचा रंग जो पिवळसर येतो आहे कोणत्या रंगद्रव्यामुळे होतो आहे? कॅरोटीन नावाचं ते रंगद्रव्य आहे. कोणतं? कॅरोटीन नावाचं ते रंगद्रव्य आहे, त्यामुळे तो पिवळा रंग येतोय. वासराची शिंग मुळातच नष्ट करण्याचं काम वासरू किती दिवसात असताना केलं जातं? बघा, शिंग नष्ट केले जात आहेत वासराचे, 15 दिवस, 30 दिवस, 45 दिवस, 60 दिवस. हटके प्रश्न आहेत, इंटरेस्टिंग आहेत. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिले जे 15 दिवस आहे त्या दिवसामध्ये हे काम केलं जातं. प्रामुख्याने जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेशामध्ये आढळणारी लांब व तलम लोकर देणारी शेळीची जात कोणती आहे? बघा, जम्मू काश्मीरमध्ये आढळते, हिमाचल प्रदेशामध्ये आढळते आहे. लांब आणि तलम लोकर देणारी आहे शेळीची जात तुम्हाला विचारली. बघा, पश्मिना, संगमनेरी, मलबारी, उस्मानाबादी.
इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. कोणती शेळी आहे? लांब आणि तलम लोकर देणारी म्हटलं का एकच नाव, काश्मीर म्हटलं एकच नाव, पश्मिना नावाची शेळी गाजलेली आहे. हा प्रश्न अनेक वेळा आलेला सुद्धा आहे. हे उस्मानाबादी आपल्याकडे आहे, संगमनेरी आपल्याकडे महाराष्ट्रामधले आहे. मधुमक्षिका पालन हा जो आहे जोडधंदा हा कोणत्या शेतीमध्ये मुख्यत्वे चालतंय बघा, केळीच्या बागेत, भात शेतीमध्ये, भाजीपाल्याच्या, सूर्यफुलाच्या शेतीमध्ये. लगेच क्लिक झालं पाहिजे. बघा मधमाशा आहे, त्यांना खाण्यासाठी काय लागणार, त्या फुलामधला तो रस शोषून घेणार आहे. मग ती फुलं मुख्यत्वे कुठे भेटतात, कोणत्या शेतीमध्ये भेटू शकतात? केळीच्या बागेत नाही, भाजीपाला नाही, भात शेती नाही, सूर्यफूल. सूर्यफुलाचं तुम्ही बघितलंय, सूर्यफुलं, त्याच्यामधून तो रस शोषून घेण्याचं काम त्या मधमाशा करणार आणि त्यासाठी ते सोपं ठरणार आहे. म्हैस आहे, एका वितामध्ये सरासरी किती दिवस दूध देते? हा जो एका वितामध्ये दूध देण्याचा कालावधी आहे तो गाईचा असेल, म्हशीचा असेल, शेळीचा असेल, तिन्ही तुम्हाला पाठ असले पाहिजे. आणि ते बेसिक लेक्चरमध्ये मी सगळं कव्हर करत चालणार आहे. 200, 270, 300, 350. बघा 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. किती? एक 270 दिवस जे आहे सरासरी दूध एका वितामध्ये म्हैस देत असते. मेंढीचा गाभण काळ किती दिवस असतो? बघा आता इथे जेव्हा मेंढी येते ना तेव्हा गाय, म्हैस, शेळी हे तिन्ही सुद्धा तुम्हाला एकदम चांगले लक्षात ठेवायचे, कारण की बघा गाय, म्हैस, शेळी, मेंढी हे चार प्राणी जास्त फोकस या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहेत. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 145 ते 155 दिवस, 170 ते 175, 200, 210. मेंढीचा गाभण काळ विचारलेला आहे. 145 ते 155 दिवसाचा तो असतो. खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधामध्ये स्निग्धांशाचं प्रमाण सर्वात जास्त आहे? बघा आपण म्हणतो ना हे दूध, या प्राण्याचं दूध हे जड असतं, जड असतं म्हणजे चांगलं फॅट जास्त असतात त्याच्यामध्ये, स्निग्धांश आहे म्हणजे फॅट जास्त आहे, ते भारी दूध आहे असं आपण म्हणतो ना. 13 नंबरचा प्रश्न आहे, ते महागडं असतं ना. कोणतं? मेंढीचं, गाईचं, शेळीचं, म्हशीचं. आपण जनरल आपण आपल्या वापरामध्ये आपण म्हणतो गाईपेक्षा म्हशीचं दूध हे जास्त जड असतं, पण त्याच्यापेक्षा मेंढीचं दूध त्याचे जास्त स्निग्ध आहे. कोणी पिलंय का मेंढीचं दूध? बघा मेंढीचं दूध या सगळ्यांमध्ये भारी आहे असं म्हणूया. स्निग्धाच्या बाबतीत अंड्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण किती असतं? 6%, 8%, 2%, 0. अंडे आहे, कार्बोहायड्रेट आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर जमलं पाहिजे. बघा अंडे, कार्बोहायड्रेट, उत्तर देता आलं पाहिजे. किती टक्के? चला, हा अंडे हा अत्यंत उपयुक्त असं हे आहे आपल्या शरीरासाठी. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स 0% असतं, 0%. भारतामध्ये कृषी विद्यापीठाची स्थापना करावी अशी शिफारस कोणाच्या अध्यक्षतेखालील समितीने केली? बघा आता हे कृषी विद्यापीठ किती महत्वाचं आहे, ग्रामीण विद्यापीठ म्हणतो आपण त्याला. Doctor Kothari, doctor Swaminathan, doctor Radhakrishnan, doctor Rajendra Prasad. कृषी विद्यापीठ असली पाहिजेत भारतामध्ये. कोण म्हणता? कोण म्हणताय? कोणाची कोणती समिती? Doctor S Radhakrishnan, Sarvepalli Radhakrishnan. खरं म्हणजे ते विद्यापीठ शिक्षण आयोग जो आहे तो त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमला गेला होता आणि त्या शिफारशी त्यांनी केल्या. भारतातील अन्नधान्य उत्पादन आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा वाटा सर्वाधिक आहे अन्नधान्याच्या उत्पादनात?
महाराष्ट्र, UP, Punjab, Andhra. अन्नधान्य सगळ्यात जास्त वाटा, 16 नंबरचा प्रश्न. आणि तुम्हाला माहिती मोठं राज्य आहे आणि ते UP आहे. कोणतं? उत्तर प्रदेश हे ते मोठं राज्य आहे. गोकुळ दूध प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर. गोकुळ दूध प्रकल्प बघा, गोकुळ दूध प्रकल्प जनरल आहे, सोपा प्रश्न आहे. 17 नंबरचा कोल्हापूरमधला हा गोकुळ दूध प्रकल्प आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. बघा, दुधाचा महापूर योजना आहे, दुसरा टप्पा कधी कार्यान्वित झाला? आता दुधाचा महापूर म्हटलं की मग ते दुग्ध क्रांतीचे जनक आम्हाला आठवले पाहिजे. ते कोणत्या राज्यामध्ये, कोणती संस्था त्यासाठी मुख्यत्वे आहे कारणीभूत, तेही सांगता आलं पाहिजे. कधीपासून सुरू झालं हे सांगता आलं पाहिजे. पण यांनी त्याच्या पुढे जाऊन विचारलं दुसरा टप्पा. तुम्हाला मी विचारतो पहिला टप्पा. दुसरा टप्पा आहे 1978चा. वर्गीस कुरियन यांचं एक महत्वाचं काम आहे. आनंद नावाची संस्था आहे. मांसासाठी प्रसिद्ध असलेल्या या जातीच्या शेळीमध्ये जुळे तिळे होण्याचं प्रमाण जास्त आहे. 2 ते 3 त्या ठिकाणी त्या शेळीला हे होत आहेत, पिल्ले होत आहेत. जमनापारी, उस्मानाबादी, सानेन, उल्पाईन, मांस, मांसासाठी प्रसिद्ध आहे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चला उत्तर देणार आहात तुम्ही. उस्मानाबादी, सॉरी 19 नंबरचा प्रश्न आहे. उस्मानाबादी शेळी जी आहे 2 ते 3 जुळे या शेळीला होत असतात. पुढे डांगी जातीच्या गाय प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये असल्याने आढळते. सॉरी, डांगी ही महाराष्ट्रात आहे, तर देवणी ही गाय कोणत्या राज्यात आहे? चला असंही दे, डांगी महाराष्ट्रामध्ये लिहून घ्या. मग देवणी मध्य प्रदेश, आंध्र, गुजरात, उत्तर प्रदेश. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. देवणी म्हटलं की काय? देवणी म्हटलं की आंध्र, देवणी म्हटलं की आंध्र प्रदेश. खालीलपैकी या जातीची देशी गाय दुधाच्या दृष्टीने फारशी महत्वाची नाही. बघा, दुधासाठी लय महत्वाची नाही, जास्त दूध ती देत नाही. गीर, साहिवाल, खिल्लार, देवणी म्हणजे दुधाचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये खूप जास्त दूध ती देत नाही. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, गीर दुधासाठी प्रसिद्ध आहे, खिल्लार सुद्धा प्रसिद्ध आहे, देवणी आहे. ही जे साहिवाल आहे ना, ही काही जास्त दुधासाठी प्रसिद्ध नाहीये, जास्त दूध ती देत नाही. जाफराबादी, मेहसाना, सुरती या तिन्ही अधिक दूध देणाऱ्या म्हशी कोणत्या राज्यात आहे? बघा, मेहसाना, सुरती, जाफराबादी, पंजाब, गुजरात, उत्तर प्रदेश, हरियाणा. थोडीशी नावं बघितले ना तरी तुमचं काम सोपं होतं. सुरत कोणत्या राज्यातलं आहे? सुरत गुजरातमधलं. मेहसाना गुजरातमधलं. सरळ आहे, नावातच उत्तर आहे. गुजरातमधले या म्हशी आहेत. आता कशाचे प्रकार आहे असं येतं तुम्हाला की जाफराबादी, मेहसाना हे कोणते म्हणजे गाय आहे, म्हैस आहे, मेंढी आहे, तसे प्रश्न विचारले गेले आहेत. पुढे जातोय. दुधाच्या दृष्टीने महत्वाचे असणाऱ्या मुरा आणि निली या म्हशी कोणत्या राज्यात आहेत? बघा, मुरा नावाची म्हैस, निली नावाची म्हैस, राज्य कोणते? पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र, गुजरात, गुजरात, आंध्र, आंध्र, कर्नाटक. मुरा आणि निली या म्हशी ज्या आहे कोणत्या राज्यात आहे? 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. चलो, पंजाब आणि हरियाणामध्ये मुऱ्हा आणि निली नावाच्या म्हशी तुम्हाला आढळतात. कुठे? पंजाब राज्यामध्ये. हा, गर्भधारणेनंतर गाय साधारणपणे टिंबटिंब दिवसांनी विते, तर म्हैस साधारणपणे किती दिवसांनी विते? म्हणजे गर्भधारणेचा कालावधी तुम्हाला माहित असला पाहिजे. गायीचा आणि म्हशीचा दोन्ही विचारलेला आहे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा, जी गाय आहे ना तिचा सरळ सरळ 280 दिवसाचा कालावधी. ओके, म्हणजे 3 9 27, 9 महिने 9 दिवस सरळ सरळ गायीच्या बाबतीमध्ये. आणि म्हैस जी आहे 316 दिवसाचा कालावधी आहे, लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. 316 म्हणजे 280 मध्ये 316 म्हणजे अजून वरती तुम्ही 36 दिवस वाढवतायत, आणखी एक महिना वाढवतायत. म्हैस जी आहे एक जवळपास 10 महिने 10-12 दिवस असं आपण म्हणूया. हा गाय आहे मॉटगोमेरी मुलतानी या नावाने सुद्धा ओळखल्या जाते गाईला. मॉटगोमेरी मुलतानी कोणती? साहेवाल, गीर, कांक्रेज, देवणी, कोणत्या गाईला ही नाव आहे? मुलतानी नाव कोणत्या गाईचं आहे? हे मुलतानी जास्त गाजलेले आहे. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. साहिवाल या गाईला हे नाव दिलेलं आहे. मॉटगोमेरी असेल किंवा मुलतानी असेल. कोणती गाय आहे जी काठेवाडी नावाने सुद्धा ओळखली जाते? बघा, गायींना वेगवेगळी नावं, त्यावर तुम्हाला प्रश्न आलेले आहेत. आलेले प्रश्न या ठिकाणी मी घेतोय. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, काठेवाडी आम्ही कोणत्या गाईला म्हणतो? ते काठेवाड म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? काठेवाड म्हटलं काय आठवतं? राजस्थान आठवतं. ओके, आणि मग राजस्थान म्हटलं काय? देवणी, डांगी, डांगी म्हटलं की महाराष्ट्र आहे, काँग्रेस नाही, गीर, काठेवाडी म्हटलं की गीर, बस दुसरं काही येणार नाही. शेळीची गर्भावस्था आहे किती दिवसांचा कालावधी? बघा, हा तुमचा गाईचा पाठ झाला 280 दिवस, म्हशीचा पाठ झाला 316 दिवस. आता तुमचा शेळीचा सुद्धा गर्भधारणेचा कालावधी पाठ होतो आहे. गर्भावस्थेचा कालावधी 120, 150, 180, 200. बघा, जेवढी जास्त प्रश्न सोडवाल तेवढे तुमचं बरंचसं नॉलेज वाढत जाणार आहे. 27 नंबरचा, आणि तुम्हाला काय वाचायचं ते कळतं. सगळ्यात महत्वाचं, शेळी म्हटलं की 150 दिवस, 5 महिने एवढा गर्भावस्थेचा कालावधी. हा आयरशायर जातीची गाय कुठलची आहे? बघा, आयरशायर मूळचं, तिचं मूळ कुठलचं आहे? Australia, Scotland, New Zealand, Bharat. उत्तर द्यावं लागेल. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. स्कॉटलंड. काय मूळची कुठलची आहे? स्कॉटलंडची आहे आयरशायर जात. जर्सी बेट जर्सी जातीच्या गायीचे मूळ स्थान असून ते कोठे आहे? बघा, जर्सी गाय माहिती आहे आपल्या खेड्यापाड्यामध्ये आपण म्हणायचो आधी गावरान गाय आहे आणि ही जर्सी गाय आहे, त्याला ते खांदा नसतो. ती मूळची कुठे ती जर्सी बेटावरून आणली. पण जर्सी बेट कुठे? रशिया, इंग्लिश खाडी, भूमध्य समुद्र, लॅटिन अमेरिका, जर्सी बेट. 29 नंबरचा प्रश्न. आणि ती इंग्लिश खाडी आहे का, तिथलचं हे जर्सी बेट आहे, तिथून ही जर्सी गाय जी आहे ती आलेली आहे आपल्याकडे. आता बरंच महाराष्ट्रामध्ये तिचं प्रमाण वाढलेलं आपण बघतोय. बऱ्याच दिवसाचं दूध चांगली देते ती आणि खूप सारं तिचं आपण आपल्याकडे आहे ते उत्पादन किंवा तिचं त्या ठिकाणी सांभाळ करतात लोक.
कोंबडी आहे सर्वाधिक अंडी देते कोणती? Leghorn, Sussex, Plymouth Rock, New Hampshire. अंडे देण्यासाठी प्रसिद्ध कोंबडी. मटणासाठी मांसासाठी कोणती ते आपण बघितलं. अंड्यासाठी कोणती? म्हणजे एकाच लेक्चरमध्ये दोन्ही विषय क्लोज. अंड्यासाठी म्हटलं की लेग हॉर्न नावाची ही कोंबडी जी आहे, जातीची कोंबडी, ती प्रसिद्ध आहे अंडे देण्यासाठी. सर्वात जुनी दुग्धशाळा म्हणून येथील दुग्धशाळेचा उल्लेख करावा लागेल. सगळ्यात जुनी बघा, वरळी, वारणानगर, आरे, भिलवडी, म्हणजे डेअरी म्हणू आपण त्याला. दुग्धशाळा म्हणजे काय? डेअरी. सगळ्यात जुनी राज्यातली, महाराष्ट्र राज्यातली. आरे कॉलनी माहिती आहे मुंबईमधलं, ते बरंचसं त्याचं पर्यावरणविषयक वगैरे मुद्दे गाजतात, ती आरे सगळ्यात जुनी दुग्धशाळा. राजस्थानामध्ये उंटाला जे स्थान आहे ते स्थान ब्रह्मदेशामध्ये कोणते प्राणी? बघा राजस्थानमध्ये उंट हा अत्यंत महत्वाचा प्राणी आहे. ब्रह्मदेशामध्ये कोणता प्राणी महत्वाचा आहे? घोडा, रेडा, हत्ती, बैल. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आपल्याकडे जसा म्हणजे राजस्थानात उंट आहे ना, तसा ब्रह्मदेशामध्ये हत्ती हा महत्वाचा प्राणी आहे, लक्षात ठेवा. दूध नासण्याची क्रिया, त्याच्यामध्ये दुग्ध शर्करेचं रूपांतर कशामध्ये होत आहे? जेव्हा आपण म्हणतो ना दूध खराब झालं, ते खराब होतंय म्हणजे काय होतंय? Amino acid, sulphuric acid, fatty acid, lactic acid काय तयार होतं? ते खराब होतंय, वास होतोय, आपल्याला फेकून द्यावं लागते. नासण्याची क्रिया किंवा काही वेळेस ते काही प्रोसेस करण्यासाठी सुद्धा आपण ते दूध नासवतो तेव्हा त्याचं लॅक्टिक ऍसिड बनत असतं. काय बनतंय त्याचं? लॅक्टिक ऍसिड बनत असतं. दुग्ध व्यवसाय आणि कृषी व्यवसाय एकत्रितरित्या चालवला तर दोन व्यवसायांना कोणती संज्ञा द्याल? बघा शेती चालू आहे आणि गाई म्हशी ते सुद्धा चाललंय, त्याला काय म्हणणार तुम्ही? स्पर्धात्मक, संपूरक, संमिश्र, न्यूनतापूरक व्यवसाय. कोणता व्यवसाय म्हणणार? 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. त्याला संपूरक व्यवसाय असं म्हटलं जातं. संपूरक म्हणजे आपण जोडधंदा म्हणतो ना त्याला गावाकडे थोडक्यात, तसं ते संपूरक सहाय्यक व्यवसाय आहे तो. पुढे काही दुरुपयोगी प्राणी आणि राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या जाती यांच्या जोड्या खाली दिल्या आहे. ओके, तुम्हाला ते जोडे लावायचे. 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सॉरी, दुग्धोपयोगी आहे, दुधाला उपयुक्त. म्हैस फुले प्रेरणा, गाय फुले त्रिवेणी, शेळी फुले उन्नती, मेंढी फुले संगम. बघा राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केले. हे ते एक चुकतंय. काय चुकतंय? आणि या राहुरी विद्यापीठ असेल किंवा आपले जे काही कृषी विद्यापीठ आहे त्यांनी वेगवेगळे नवीन जे शोध लावले असतात, संकर केले असतात, त्यावर तुम्हाला प्रश्न येतात. बघा गायीमध्ये फुले त्रिवेणी आम्हाला माहिती आहे, मेंढीमध्ये फुले संगम माहिती आहे, शेळीमध्ये फुले उन्नती आहे, म्हैसच्या बाबतीत फुले प्रेरणा चुकते. बघा गाय त्रिवेणी, मेंढी संगम, शेळी उन्नती लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय पीत क्रांती. चला हा सोपा प्रश्न आहे. मसाले, चहा, तेल, बिया, कडधान्य, पीत चुकणार नाही. तेलबिया संदर्भातली क्रांती आहे. कोणकोणत्या तेलबिया येतात बरं याच्यामध्ये? मग कोणत्या तेलबियांचं उत्पादन वाढवणं याचा भाग होता. लोकरीसाठी उपयुक्त असलेल्या सस्यांच्या 3 जाती नमूद केलेल्या आहे. लोकरीसाठीच्या सस्यांच्या जाती बघा, सस्याच्या जाती, त्यापैकी चौथी विसंगत जात कोणती? स्वीडिशमध्ये अंगोरा म्हटलंय, जर्मन अंगोरा म्हटलंय, रशिया अंगोरा म्हटलंय, ब्रिटिश अंगोरा म्हटलंय. लोकरीसाठी ससे, लोकरीसाठी ससे 3 जाती प्रसिद्ध आहेत, त्या माहीत पाहिजे. 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, स्वीडिश अंगोरा ही नाही, रशियन अंगोरा आहे, जर्मन अंगोरा आहे, ब्रिटिश अंगोरा आहे, स्वीडिश नाही, लक्षात ठेवा. डुकराच्या मांसाला कोणतं नाव आहे? बघा, डुकराच्या मांसाला काय म्हणतो आम्ही? बीफ म्हणतो, मटन म्हणतो, पोर्क म्हणतो, चिवेट म्हणतो. जनरल प्रश्न, म्हणजे तुम्ही नॉनव्हेजच असावी याला असं काही नाही, सगळ्यांना आलं पाहिजे. आणि त्याला आम्ही पोर्क असं म्हणतो. डुकराचे मांस असतं त्याला पोर्क असं म्हटलं जातं. कोणत्या जनावराला लाळ खुरकूत नावाचा रोग होतच नाही, म्हणजे कोणत्या जनावरांना होतो हे तुम्हाला माहित असेल तर हे होत नाही येईल. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, गाय बैलला होतोय, म्हशीला होतोय, मेंढीला होतोय. लाळ खुरकूत नावाचा रोग घोड्याला नाही होते. गाय बैलीला होतोय, म्हशीला होतोय, मेंढीला होतोय, घोड्याला या ठिकाणी लाळ खुरकत नावाचा रोग होत नाहीये, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये ऊसाखालील सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? ऊसाखालचं सर्वाधिक क्षेत्र महाराष्ट्रामध्ये असलेला जिल्हा कोणता? कोल्हापूर, धुळे, सातारा, लातूर. 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता ऊस म्हटलं की काय? ऊस म्हटलं की कोल्हापूर, चुकण्याचा विषय नाहीये, लक्षात ठेवा. शेवटी आन्सर की आहे. PDF तुम्हाला मी पशुधन पर्यवेक्षकच्या बॅचमध्ये या सगळ्या देणार आहे. म्हणजे याच्या आधी झाले सगळे लेक्चर, 7व्या नंबरचं लेक्चर आहे, याच्या आधीचे PDF आणि याच्या आधीचे लेक्चर तुम्हाला बॅचमध्ये भेटेल. बेसिक लेक्चर तांत्रिकचे सुद्धा मी याच्यामध्ये टाकत राहणार आहे, तुमच्या बॅचमध्ये तुम्हाला भेटत राहतील. तुम्ही जॉईन होऊ शकतात. संपूर्ण बॅच 2025ची तांत्रिकसह इतर सगळं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK या ठिकाणी मी घेणार आहे. बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला रिसिप्ट पाठवा. अभ्यास कट्टा ॲपवर ही बॅच अवेलेबल आहे. थांबूया, धन्यवाद.